हॅलो एव्हरीवन, कशा आहात सर्व? मजेत ना? मी पण एकदम मजेत आहे. आणि मी कुठे बसलेली आहे? मी किचनमध्ये बसलेली आहे ओट्यावर. इकडे बघू शकता, भांड्याचा ढीग आहे आणि <clears throat> बस आम्ही काहीतरी काम करत आहोत. आणि तामझाम पहा, तुम्हाला वाटते व्हिडिओ काढणं लय सोपी आहे, तर तुम्हाला तामझाम दाखवतो जरासा. आणि चांगला एक प्रोफेशनल व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करून राहिलो आहे. चांगलं एक ब्रँडचं काम आलेलं आहे, त्याचा व्हिडिओ शूट करून आलो, तो तुम्हाला इंस्टाग्रामवर पाहायला मिळणारच आहे. आणि आमचा आज गुरु घरीच आहे, कारण मम्मी गेली आहे एका फंक्शनमध्ये. माझी सई तिथेच आहे. सई आणि गुरु एवढे भांडणं करतात की सई म्हणते, अरे बोलू देणार रे बाबा मला. सई म्हणते, मम्मी जर गुरु असेल तर मी येत नाही, की गुरु जिथं असेल तिथं मला तू पाठवू नको. बापरे, इतकी गरमी होऊन राहिली. तसं गुरु पहा कसा तामझाम करा लागते, पहा कसा तामझाम करा लागते. आता मी शूट करून आलो होतो व्हिडिओ. अरे रे रे रे, तो काहीच करू देऊ नाही तर हे बाप. तर आज पाहिलं तुम्ही सकाळपासून किती तामझाम होता शूटचा. हे करा, ते करा, लाईट्स घ्या, ब्रँडवाल्यांना ते व्हिडिओ करून पाठवावं लागते, ते मग ते अप्रुव्हल करतात, खूप काही गोष्टी. पण आज व्हिडिओ शूट झाला नाही एवढा तामझाम करून. का बरं माहीत आहे? गुरुमुळं. कारण आज गुरु होता घरी, मम्मीला जायचं होतं माझ्या बाहेर आणि त्याच्यामुळे मग आम्ही त्याला मम्मीकडे सोडलं नाही. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तो माझ्या आईकडे असते 11 ते 6, 7 वाजेपर्यंत. तो तेवढ्या वेळात मी माझे कामं करून घेते, प्रमोशनचे वगैरे वगैरे. तर त्याच्यामुळे काहीच झालं नाही आज, कारण व्हिडिओ काढत होते, मध्ये मध्ये येत होता, आपण डायलॉग बोलत होतो, त्याचेच आवाज येत होते. आणि त्याला म्हटलं त्या खोलीत बस, तर तो ह्या नाही, तो मागं मागेच येत होता. म्हणून काही त्याच्यामुळे काही आज व्हिडिओ माझा झाला नाही. आणि मी इतकी थकून गेली. आता मी भांडे घासले, कपडे लावले आत्ता 7 वाजता, कारण खूप वेळ गेला शूटमध्ये आणि थोडंसं अप्रुव्हलसाठी पाठवलं, पण थोडं मिस्टेक निघालं, म्हणून पुन्हा तो नवीन करायला लागते. तर आता म्हटलं आपण फ्रेश माइंडमध्ये उद्या करू, नाही का? आता थकून गेली होती मी. आता अजून आज रील नाही गेली, अजून काहीच नाही गेलं. आता काही ना काही आहे माझ्या डोक्यात, ते करून घेते मी मस्त. आणि गुरु गेला आहे त्याच्या पप्पासोबत आता. एक डिमांड होती ब्रँडची, तर त्यांना काहीतरी घ्यायचं होतं, त्याच्यासाठी ते गेले मार्केटमध्ये. सईला स्केटिंगला सोडवलं, त्याच्यासोबत गेले, गुरुसोबत गेले. आणि गुरु आता डिमांड करत आहे की त्याला सायकल पाहिजे, सायकल पाहिजे. ऑलरेडी त्याच्याजवळ एक सायकल आहे, पण सायकल त्याची हलकी फलकीच आहे, क्वालिटीची नाही आहे, एकदम दणकट. पण आता त्याच्या वाढदिवसाला घेणारच होतो, पण तो आता मागे लागला म्हणते. त्याला म्हटलं दुसरं काही घेऊन जातं, नाही सायकलच पाहिजे. आत्ताच त्याच्या पप्पाचा फोन येऊन गेला सईच्या. आता ते आल्यावर माहीत पडणार आहे काय झालं काय नाही. थोडंसं त्याच्या पप्पाने रागवलं, दाडदप्पट केलं, रडत होता. हो ए गुरु, काय केलं मा तू? पप्पासोबत गेला, आता काय केलं दादा, काय केलं रे?
चला, तर माझा झाला संध्याकाळचा स्वयंपाक. आत्ताच गुरुने दोन धपाटे काढले, खाल्ले रस्त्यावर. कसे धपाटे? असे नाही, असे धपाटे खाल्ले. हा ना रे गुरु? हा पा कुठे चढून आला, हा पा कुठे चढून आला. गुरु, तिकडे नाही, कडे ये, चल उतर खाली. हे जास्तीची कामं नको करू. चल, मी तिकडे येऊन आली, मी झालं माझं, चल तिकडे चल. गुरु, आज पप्पा कुठे गेले होते? आज गुरु, पप्पा कुठे गेले होते सांग ना मग. आज गुरुचा शाळेचा फॉर्म टाकला, हा ना गुरु? हा, तसं तर मोठा येतं मधा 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 कोणता व्हिडिओ काढत असलं की. तर असं आहे, यांनी आज रस्त्यावर खाल्ले धपाटे. पप्पा गेले होते काहीतरी आणण्यासाठी. हा, फोन नाही, फोन नाही, फोन नाही. पप्पा नाही म्हटलं फोन द्यासाठी बिलकुल. तुला माहिती आहे ना, रागवून राहिले पप्पा. माझा गुरु फोन नाही वापरत. माझा गुरु गुड बॉय आहे, है ना? माझा गुरु गुड बॉय आहे ना? शी, गंद्या. तर हे गेले तर काहीतरी सामान आणण्यासाठी. याला तिथं दिसली सायकल, म्हणते पूर्ण तर गुलशन टॉवरमध्ये पूर्ण लोळला म्हणते हा. हिचे पप्पा एवढे चिडले, म्हणे आता तू फक्त म्हणे मला यासोबत पाठव म्हणे, सांगतो म्हणे मी. हां, आज पप्पा कुठे पप्पा आज मस्त, म्हणजे आज सकाळपासून त्यांचं मूड चांगलं होतं. गुरुच्या शाळेची फॉर्म भरला, ॲडमिशन नाही झाली अजून, लकी ड्रॉ आहे. ते बा काय करते. गुरु, राहू दे ना, जास्तीचे कामं नको करू ना तिथे इलेक्ट्रिक बोर्ड जवळ. नाही रे, ऐकतच नाही, एवढा धिंगाणे घालते. मला की नाही हासलं की मागच राहायला लागते. ए बाबा, नाही, असं नाही करू, गंदेपणा नाही करू. माहिती आहे सगळ्यांना आपली तेवढे बटन आहे म्हणून. चल. ते कोणतं बाळाला वाटते खाली गुरु. गुरु, बाळाला वाटते खाली. ते पाय आवाज, गुरु रे आवाज देऊन आले पाय. ते पाय आवाज येत आहे. बाळाला खाली. चल चल, जा लवकर बाळाला खाली. जाणं. बरं, हे तर सांग तू, मग तुझे पप्पा आज कुठे गेले होते सकाळी? तो खूपच बदमाश आहे ना, काहीच बोलत नाही, नाही तर नुसतं नुसतं चबर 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 करत राहते दिवसभर. हे कुचू गेलं, ते कुचू गेलं, कुचू ना कचन कचन कचनच असते त्याचं नेहमी. बरं, मला एक सांग मग, ये तू इकडे, सांग तुला मग मी चॉकलेट घेऊन देतो.
नाही, नाही, फोन.
फोन नाही, फोन नाही, फोनसाठी तर पहिले नाही म्हटलं पप्पानं. तेव्हा ते बाळा आवाज देऊन आला गुरु. तर पाहिलं, असं आहे. तर मला खूप जण विचारत असते की बा ताई, तू किती वर्षापासून व्हिडिओ काढून राहिली, बा तू कशी व्हायरल झाली आणि व्हायरल होण्यासाठी काही teqnique आहे काय? तर आम्ही व्हिडिओ काढतो बा, तर आम्हाला व्ह्यूज येत नाही, व्हायरल होत नाही, काय करू काय नाही. तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, सोशल मीडियावर आल्यावर पेशन्स खूप खूप पाहिजे. ज्याच्यात पेशन्स आहे त्यानेच याव, ज्याच्यात पेशन्स नाही त्याने हे याव नाही, विनाकारण डिप्रेशनमध्ये जाऊ नये. मध्ये माहीत नाही का एक पोरीचं काय झालं, इंस्टाग्रामचे फॉलोअर कमी झाले तर तिने आत्महत्या करून टाकली. तसं काहीच करायचं नाही आहे. हे सगळी मायानगरी आहे. ह्या मायानगरीतले दोन्ही पडाव पाहिलेले आहे मी, टिकटॉकमध्ये आणि आता मी.
तर मी 2017पासून व्हिडिओ काढून राहिली. म्युझिकलीच्या अगोदर पण एक डॅमशी ॲप काहीतरी असं एक ॲप होतं, त्याच्यात असेच एक जास्त नव्हते, 8-10च होते व्हिडिओ. त्याच्यानंतर आलं म्युझिकली, त्याच्यानंतर आलं टिकटॉक. मला टिकटॉकवर यायला, व्हायरल व्हायला 2 वर्ष लागले. किती? 2 वर्ष. त्याच्यानंतर मग टिकटॉकवर मिलियनचं अकाउंट गेल्यावर टिकटॉक पडलं बंद. तेव्हा तर त्याच्यात पैसे नाही भेटे, निरा लोक शिव्या दे, निरा बोलणे दे, नातेवाईक काय, बाहेरचे काय, सगळे. त्याच्यात तर काही भेटलं नाही, नुसतं बोलणे ऐकले. पण माझ्या नवरा माझ्यासोबत होता म्हणून मला काही त्याचं ते जाणवलं नाही. तर झालं डाऊन, झिरो बट्टा सन्नाटा. यूट्यूबचं नॉलेज नाही. यूट्यूब असं वाटत होतं की बा फक्त यूट्यूब हे स्टार लोकांसाठी असते, म्युझिकवाल्यांसाठी असते, गाण्यासाठी असते. हे इमॅजिनच नव्हतं केलं की आपल्या लोक पण तिथे काही वर्क करू शकते. ठीक आहे. त्याच्यानंतर पुन्हा इंस्टाग्राम, फेसबुकवर पुन्हा मी प्रयत्न केला. मला पुन्हा इथे यायला 2 वर्ष लागले. विचार करा तुम्ही, टिकटॉकवर माझे 1 मिलियनचं अकाउंट होतं, तिथे एवढं मला लोक ओळखत होते, तरी पण इथे यायला मला आता माझं एकही अकाउंट असं स्पेशल 1 मिलियन नाही, तर ओव्हरऑल हे 2 मिलियनच्या जवळ आहे माझं, पण स्पेशल कुठलंही एक अकाउंट मिलियन नाही. पण मला इथे यायला 2 वर्ष लागले, पेशन्स. तर इथे असं मला कधी मी असं इमॅजिन केलं नव्हतं की इथे काही इन्कम होणार की काय, पण ते झालं. तर मी तुम्हाला हे सांगत आहे, त्याची काहीच teqnique नाही आहे. काम करा, रेग्युलरिटी ठेवा. मी ऑफिस करून, घर करून मी रोज प्रेझेंट राहत होती रील्सवर, कारण मला आवड होती. मी कुठल्याही कामातून वेळ काढत होती, ऑफिसचेही कामं करत होती, ऑफिसमध्ये बोलणीही खात होती, पण एक तरी रील माझी जात होती. व्लॉगचा तर पार्टच नव्हता तेव्हा. प्रयत्न करत होती, आवड होती, मनातून एक जिज्ञासा होती, बा आपण छान केलं पाहिजे, असं काही व्हायरल होऊ असं कधीच नाही वाटलं, पण ते झालं व्हायरल. लोकांना आवडत गेलो. आणि एक लक्षात ठेवा तुम्ही, लोकांना हसवणं खूप कठीण आहे. आणि गॉड गिफ्ट आहे की काही लोक, खूप लोक मला म्हणते की तुझा चेहरा पाहिल्यावरच हसू येते, कारण ते व्हिडिओ पाहते तर मला खूप आनंद होते त्या गोष्टीचा. गॉड गिफ्ट आहे डान्सिंगचा, डान्स पण शिकावा लागला नाही. पण माझं म्हणणं हे आहे, तुम्हाला जर याच्यात काही ना काही करायचं असेल तर बा तुम्हाला पेशन्स ठेवा लागणार आहे आणि रेग्युलरिटी ठेवा लागणार आहे इथे. बस, मी याच्याशिवाय काहीच बोलू शकत नाही. व्हायरल व्हायची कुठलीच teqnique नाही, कुठलंच हॅशटॅग नाही आहे. मी हॅशटॅगवर विश्वास ठेवत नाही. माझे बिना हॅशटॅगचे, बिना टायमिंगचे, कुठल्याही टाईमवर टाकलेले व्हिडिओ व्हायरल झाले आहे. आता तरी कुठलं कुठं चला बा सगळे हॅशटॅग लावतो म्हणून मी लावत असते, पण हॅशटॅग काहीच काम करत नाही मी. हे माझं मत आहे. असो. आणि लोकांना असं वाटतं की माझ्यासोबत कोलॅबरेशन केल्यावर किंवा माझ्यासोबत व्हिडिओ काढल्यावर बा एकदम व्हायरल होऊन जाऊ. काही लोकांची नाराजी होऊन जाते की बा ताई कोलॅबरेशन नाही, असं तसं खूप काही गोष्टी होते माझ्यासोबत. मी तुम्हाला सांगू का, तुम्ही माझ्यासोबत कोलॅबरेशन करा, मी आज करेन, मी रोज थोडी करणार आहे. बरं काय नाही, जास्तीत जास्त तो आणि ते व्हिडिओ आवडल्यावरच असते. बरं असं नाही की माझ्यासोबत झालं बा एकदम व्ह्यू येऊन जाईल लाखोनी, नाही. जर आली तर फक्त त्या व्हिडिओला येईन. त्याच्यानंतर मग तुम्ही जेव्हा स्वतःचा व्हिडिओ टाकणार, तुमचा तुमचा जर लोकांना आवडेल तरच तो व्हायरल होईल ना. तुमचा स्वतःचा पर्सनली व्हायरल झाला पाहिजे. माझ्यासोबत कोलॅबरेशन करून किंवा माझ्यासोबत व्हिडिओ काढून होत नाही. माझ्यासोबत ते कुठल्याही मोठ्या क्रिएटरसोबत, आता मी वर्षा सोलंकीसोबत, तुम्हाला माहीत असेल, हिच्यासोबत व्हिडिओ काढला, कुठे माझा व्हिडिओ व्हायरल झाला? व्हायरल झाला झाला, कुठे माझे फॉलोअर्स झाले? माझे फॉलोअर्स काय मिलियनने झाले का? तर हे डोक्यातून काढून टाका तुम्ही. हां, फक्त एवढं राहते की बा माझ्या आयडीवर जर तुम्ही दिसले तर माझ्या फॉलोअर्सला तुम्ही दिसाल, पण तुम्हाला फॉलो करतील की नाही हे मी गॅरंटी घेऊ शकत नाही. बस एवढं आहे त्याच्यात. तर तुम्हाला मी आता एकच सांगत आहे, बस रोज त्याच्यामध्ये प्रेझेंट राहा. जर तुम्हाला याच्यामध्ये काही करायचं असेल, इच्छा असेल तर एक व्हिडिओ, कुठलाही एक व्हिडिओ तुमचा व्हायरल झाला की मग तुमची लिंक लागते. तुम्ही माझे फॉलोअर्स पहा, कधी कधी झपाट्याने 5-6 हजार वाढते, कधी कधी महिन्यातून हजारही होत नाही. हे माझं मत आहे. कारण व्ह्यूजवर पण राहते ना आणि नॉन फॉलोअर्सने पाहिलं पाहिजे जास्त जास्त. तुम्हाला तर माहिती आहे, इंस्टाग्रामवर आता खूप चांगलं एक, धुवू नका, धुवू नका भांडे सर, भांडे धुवू नका. तुम्हालाही माहिती आहे, इंस्टाग्रामवर खूप छान एक टूल आला आहे नॉन फॉलो म्हणजे ट्रायल म्हणून, की तिथे जर तुम्ही व्हिडिओ टाकला तर फक्त नॉन फॉलोअर्सला तो दिसते. इकडे कसं होते, मेन याच्यावर टाकलं की बा पहिले फॉलोअर्सला दिसते, मग फॉलोअर्समध्ये चांगली ग्रीप आली तर मग ते नॉन फॉलोअर्सला दिसते. तिथे तसं नाही आहे. तिथे डायरेक्ट जर ट्रायलमध्ये आपण तो व्हिडिओ टाकला तर नॉन फॉलोअर्सला दिसते आणि आवडले तर मग ते आपले फॉलोअर्स वाढतात. पण बस तुम्हाला मी हे सांगत आहे, कुठलीही ट्रिक नाही आहे. रेग्युलर राहा, आवडीने करा आणि हे माइंडमधून काढून टाका की खूप आता कधी व्हायरल होईल, मग कधी करू, मग कधी तो विचार काढूनच टाका. ते जास्त विचार करा तर निगेटिव्हिटी येईल. तर मग तुम्ही रेग्युलर व्हिडिओ टाका. बस मी एवढं तुम्हाला सांगू शकते. आणि मी 2017पासून करत आहे, मला विचार करा. तर चला, असा होता माझा छोटासा व्लॉग. कसा वाटला कसं नाही मला नक्की सांगा. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.